चालू. वैजापूर येथे उपविभागीय कार्यालयामध्ये आमरण उपोषण क चालू असताना आज या आमरण उपोषणाचे चौथा दिवस संपूर्ण झालेला आहे. आज बाळासाहेब जानराव यांच्या आंदोलनास यश आल्यामुळं खंडाळा येथील ग्रामपंचायतचे स्ट्रीट लाईटाची व्यवस्था चालू करण्यात आलेली आहे व ब्रेकअप स्ट्रीट रोडवरचे लाईट आणि ब्रेकर याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याबद्दल आज माननीय बाळासाहेब जानराव हे दवाखान्यात ॲडमिट असताना थोडक्यात त्यांची प्रतिक्रिया घेत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ अ, तुमचा पुढचा काय आहे आणि आंदोलन कसं काय तुम्ही हे केलं, काय मागण्या मान्य केलं, त्यांच्याकडून जाणून घेऊ. मिस्टर बाळासाहेब जानराव, तुमचा आंदोलनाचा चौथा दिवस आहे.
चौथा
आपण आज दवाखान्यात ॲडमिट आहे. त्याबद्दल अजून ज्या पाच चार दिवस आंदोलन केलं त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे, काय झालं?
झालं गेल्या पंचवीस तारीख फेब्रुवारीपासून खंडाळा गावातील ज्या मागण्या होत्या आमच्यावाल्या ती ह्या तीन चार वर्षापासून तशाच मागं राहिलेल्या होत्या. आणि गावकऱ्यांची इच्छा होती की त्या ठिकाणी एक खंडाळ्या गावाहून महामार्ग गेला आणि त्या महामार्गावर महामार्ग असल्यामुळे त्या ठिकाणी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने खर्च कोटी रुपये खर्च करून स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी बसवलेली आहे. आणि दुसरा एक विषय होता की त्या ठिकाणी वीस हजार लोकसंख्येचं गाव असल्यामुळे त्या ठिकाणी दहा बारा गावं त्या याला जोडलेले आहे आणि तिथं खूप मोठी गर्दी त्या ठिकाणी त्या गावामध्ये असते आणि गाड्याचे महामार्ग असल्यामुळे गाड्यांची स्पी स्पीड खूप जोरात असते, म्हणून त्या ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट झाले, अनेक जणांनी आपले प्राण त्या ठिकाणी गमावले.
नाही, आपली मा आपली मागणी मान्य झाली दोन्ही बी. माझं म्हणणं असं आहे का तुम्हाला या दि- अन- मागणीसाठी चार दिवस आमरण उपोषण करावं लागलं. याच्यामध्ये गावातले किती लोकांचा तुमचा साथ होता आणि किती तुमच्या विरोधात होते, त्याबद्दल याचं इतकं लांबलं का? हे छोटं काम होतं, चार दिवस प्रशासनाने शासनाने लांबवलं का? याचं मेन कारण काय?
जे मा महामार्गावरील गतिरोधकचा एक विषय होता. गतिरोधक आमचे आमरण उपोषण बसल्या बसल्या त्याच दिवशी रात्री गतिरोधकचं काम झालं, परंतु जे ग्रा ग्रामपंचायत जो विषय त्यांच्यातच ते एकूणावर, कारण त्या स्टेट लाईटला असं आहे की राज्य सरकार केंद्र सरकारने जरी काम केलं परंतु त्याचं लाईट बिल ग्रामपंचायतला भरावं लागतं, नगर परिषदला भरावं लागतं, ज्याच्या ज्याच्या हद्दीत असं त्यांना भरावं लागतं. आणि ते चार वर्षापासून त्या ज्यांचं काम झालं त्यांनी त्या ग्रामपंचायतला पत्र दिलं, परंतु त्यांनी कोणतीही त्याची काळजी घेतली नाही. ज्या गावांना निवडून दिलं, ज्या गावांना निवडून दिलं त्या गावातले अनेक युवकांनी युवकांचे जीव त्या ठिकाणी गेले तरी त्यांना पादर नाही फुटाना. म्हणून आम्ही ते गावातल्या सर्व युवक युवक घटकातल्या इतका मोठ्या प्रमाणात या उपोषणाला पाठिंबा दिला की खूप गर्दी त्या ठिकाणी होती. आणि शेवट प्रशासकाला नमतं घेऊन गत त्या ठिकाणी गतिरोधक झालं. आता आत्ताच एक पाच मिनिटाचा रिपोर्ट आहे, कारण माझी चार दिवसानंतर खूप तब्येत त्या ठिकाणी बिघडली होती. डॉक्टर त्या ठिकाणी आले, चेक केल्यानंतर ते म्हणे कोणत्याही हालतमध्ये तुम्हाला ॲडमिट व्हावं लागतं. म्हणून गावकरी खूप मोठ्या प्रमाणात होते. मी लाईट जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणून उठायचं माझा हेच नव्हतं, परंतु गावकऱ्यांच्या आग्रस्तव त्या ठिकाणी मी दवाखान्यात आता ॲडमिट त्या गावकऱ्यांनी मला केलेलं आहे. आणि आठ वाजस्तोवर मी त्यांना एक दिलेलं आहे हेडलाईन की आठ वाजस्तोवर जर लाईट नाही झाली तर मी तुम्हाला दिसणार नाही. आता जवळपास पन्नास टक्के काम त्या ठिकाणी झालं म्हणत्या, पन्नास टक्के लाईट लागले, आता अजूनही काही काम चालू आहे. आठ वाजस्तोवर ती काम करून देण्याचं त्यांनी हे केलेलं आहे. आता आठ वाजता मी माझं उपोषण या ठिकाणी तिकडं लाईट लागले काही या ठिकाणी सर्व गावकरी असतील की तालुक्यातल्या विविध घटक विविध संघटनाच्या पदाधिकारी यांनी खूप मोठा पाठिंबा त्या ठिकाणी दिला. त्यांच्या उपस्थितीत मी या ठिकाणी उपोषण सोडणार आहे. धन्यवाद. धन्यवाद.